आता गहू पेरून झाला मित्रांनो, आता हरभरा पेरायचा आहे. गहू काढायला घेऊन चाललोय.
हे काय म्हणलं लहू?
आता टाकला मित्रांनो हरभरा. पेरणी करून घेतली मित्रांनो, आता सोडलंय पाणी. पाणी सोडलंय आता. गावाला पाणी चालू केलं मित्रांनो. दंड बी केलाय. ह्या एक बोरचं पाणी सोडलंय आणि ह्या एक बोरचं पाणी सोडलंय. हे बघा, हे आपला पहिला सारा भिजायला चालू आहे. आता ह्याला कमीत कमी 2 दिवस लागते मित्रांनो भिजायला.
तोवर तुम्ही आपल्या चॅनलला घ्या सबस्क्राईब करून.